परंतु आत्ताच सगळ्यांनी सांगितलं की बाबा उरक्त घ्यावं, त्यामुळे मी थोडक्यातच आज बोलतो. माननीय माजी आमदार चिमणराव कदम साहेब यांना स्मरण करून मी आज या ठिकाणी माझी भूमिका मांडत आहे. मंचावर उपस्थित मान्यवर राजकारणातील भीष्म आदरणीय माननीय शरद पवार साहेब, जनतेचे जाणता राजा, त्याचबरोबर ह्या देशातील नेते, मंचावर उपस्थित आदरणीय विजयदादा मोहिते पाटील उर्फ मोठे दादा, माजी उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि माजी खासदार, त्याचबरोबर तुतारी घेऊन जे आपल्या पुढे उभे आहेत ते आमचे बंधू म्हणजे धैर्यशील भैया मोहिते पाटील, त्याचबरोबर Phaltan मार्केट कमिटीचे चेअरमन आदरणीय श्रीमंत संजीव राजे नाईक, आदरणीय रघुनाथ राजे नाईक निंबाळकर पिट्टू बाबा, सर्व सर्वांची नावे या ठिकाणी घेणं शक्य नाही आहे कारण का भरपूर वेळ लागेल, त्यामुळं मी क्षमा मागतो. उपस्थित सर्व पत्रकार आणि समोर बसलेली मायबाप जनता, सर्वांनाच माझा आदरणीय नमस्कार. गेले दहा वर्ष भा बी जे पी या तालुक्यात या तालुक्यामध्ये वाढवायचे काम आमच्याच गटाने केले, म्हणजे चिमणराव कदमांच्याच गटाने केले. राजकीय कोंडी झाल्यामुळे दहा वर्षापूर्वी आम्ही बी जे पीमध्ये प्रवेश केला होता. बी जे पी बरोबर काम करणे आणि ही राजकीय कोंडी फोडणे हाच उद्देश होता. परंतु एकूण दहा वर्षात कार्यकर्त्यांना मिळाली वागणूक, कार्यकर्त्यांची फसवणूक, कोणतेही तत्व न बाळगता फोडाफोडीचे राजकारण करणे, सामान्य जनतेला पोलीस स्टेशन असेल, तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, ह्यांच्यामार्फत दबाव टाकणे आणि त्यांच्यावर अन्याय करणे हेच फक्त काम चालू होतं. बेरोजगारी असेल, दुष्काळ असेल, त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांचे जे प्रश्न होते, या या महाराष्ट्रातले अनेक मोठे मोठे उद्योग कंपन्या हे बाहेरच्या राज्यात जात होते. ह्या सर्वांचंही बी जे पीच्या किंवा भाजपच्या कुठल्याही पॉलिसीत यांचं हे प्रश्न बसत नव्हते आणि त्यांची कुठल्याही प्रकारे दखल घेतली जात नव्हती. आम्ही ज्या उद्देशाने दहा वर्ष काम केले ते उद्देश काही पूर्ण झाले नाहीत. नुसती भपकेगिरी, शोबाजी, पेपर पेपरबाजी आणि रुटीनच्या कामाला विकासाचे नाव देऊन ड्रामा क्रिएट करणे आणि तसंच निरेटिव्ह एक सोशल मीडियाच्या मार्फत लोकांसमोर ठेवणे एवढंच फक्त आम्हाला बघायला मिळालं. माननीय चिमणराव कदम साहेब आणि आदरणीय पवार साहेबांच्या संघर्षाबद्दल, राजकीय मतभेदाबद्दल हे पूर्ण महाराष्ट्राला जगजाहीर आणि देशाला सुद्धा जगजाहीर आहे. परंतु तरीसुद्धा महाराष्ट्रातून पंतप्रधान होण्याची संधी पवार साहेबांना मिळत आहे म्हणून चिमणराव कदम साहेबांनी दोन हजार नऊ साली पवार साहेबांना जाहीर पाठिंबा दिला होता आणि पवार साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी या ठिकाणी केलं होतं. आम्ही आज चिमणराव कदम गट म्हणून या तालुक्यात या तालुक्यातील तुतारी हे चिन्हला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही आदरणीय पवार साहेबांना आणि त्यांचेच मर्जीतले आदरणीय धैर्यशील दादांना प्रचंड बहुमताने विजय करणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी मला सांगायचं आहे की ज्या पद्धतीने आदरणीय चिमणराव कदम साहेबांच्या गटाला जी राजकीय कोंडी निर्माण होत होती ती पुन्हा या ठिकाणी होऊ नये ह्याचीच फक्त दखल घ्यावी. येत्या सात मेला तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून धैर्यशील भैयांना प्रचंड मताने विजय करा आणि पवार साहेबांचे हात बळकट करा. मला आयोजकांनी संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे आणि मी थोडक्यातच माझं भाषण उरकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.